असेच गुरुजी आणि बंड्या एकदा बसले होते. मग बंड्या म्हणाला, गुरुजी आज मी तुम्हाला प्रश्न विचारणार. गुरुजी म्हणले, ठीक आहे, विचार. तो म्हणाला की जर मँगो फ्लेवरचा जर चहा बनवला तर त्याला काय नाव देणार तुम्ही सांगा. गुरुजी म्हणाले, अरे असं कुठं असते का, मँगो फ्लेवरचा कधी चहा असतो का? ते म्हणला, का नसतो? मग त्याला नाव काय तुला माहिती आहे का? यस, मला माहिती आहे, मला फक्त तुम्हाला माहिती आहे का मी पाहत होतो. गुरुजी म्हणले, मला नाही रे माहीत. तो म्हणला, मँगो फ्लेवरचा चहा म्हणजे आम टी, म्हणजे आमटी असं. तर दुसरा प्रश्न विचारतो मला, आता तरी सांगा, माझ्या आईची जेव्हा मैत्रीण तिच्याकडे येते तेव्हा ती मला बेडरूमच्या बाहेर त्या दिवशी झोपायला लावते, पण माझी जेव्हा मैत्रीण येते तेव्हा आई का बाहेर जाऊन झोपत नाही? गुरुजी बंड्याकडे बघायचं सोडून आकाशाकडेच नुसते बघत बसले तर आत्तापर्यंत.